नमस्कार. आज आपण एका खूपच वेगळ्या, एका खास आध्यात्मिक शिकवणीबद्दल बोलणार आहोत. ही शिकवण फक्त या जन्मापुरती नाहीये, तर चक्क पुढच्या 21 जन्मांसाठी सुखाची हमी देते. मग चला तर जाणून घेऊया हे वचन नक्की आहे तरी काय.
या शिकवणीची सुरुवातच किती पॉवरफुल आहे, नाही का? म्हणजे हे काही टेम्पररी फायद्याबद्दल नाहीये, तर पिढ्यानपिढ्या टिकणाऱ्या समृद्धीबद्दल बोललं जातंय. पण प्रश्न हा आहे की ही समृद्धी म्हणजे नेमकं काय?
तर पहिला विभाग आहे चिरस्थायी सुखासाठी एक अभ्यास. चला मग बघूया की हा अभ्यास नेमका काय आहे आणि तो इतका विशेष का मानला जातोय. 21 जन्म. जरा विचार करा, हे शिक्षण फक्त या एका आयुष्यासाठी नाही, तर पुढच्या पूर्ण 21 जन्मांसाठी सुखाची गॅरंटी देते. हे खरंच एक अविश्वसनीय वचन आहे, नाही का?
तर मग हे जे उत्पन्न आहे ना, ते म्हणजे पैसे किंवा संपत्ती नाही, ते आहे कायमचं सुख. एक अशी अवस्था जिथे दुःख नाही, आजारपण नाही, फक्त आणि फक्त निरोगी आणि आनंदी जीवन. आणि हेच या अभ्यासाचं अंतिम ध्येय आहे.
ठीक आहे, आता वळूया दुसऱ्या विभागाकडे, सर्वोच्च पिता आणि शिक्षक. बघा, प्रत्येक कहाणीत काही पात्र असतातच. तर आता आपण पाहूया की या आध्यात्मिक नाटकात विद्यार्थी कोण आहे आणि शिक्षक कोण आहे. या शिकवणीनुसार खरा विद्यार्थी हे आपलं शरीर नाहीये, तर या शरीराच्या आत असलेला आत्मा आहे. म्हणजे एक अशी चैतन्य शक्ती जी शरीर बदलते पण स्वतः मात्र कायम राहते. आणि हा अभ्यास त्याच आत्म्यासाठी आहे. आणि शिक्षक कोण? तर ते आहेत बाबा, जे फक्त शिक्षक नाहीत, तर तेच सर्वोच्च पिता आहेत, तेच सर्वोच्च शिक्षक आहेत आणि तेच मुक्तीचा मार्ग दाखवणारे सर्वोच्च सद्गुरू आहेत. म्हणजे एकाच शक्तीच्या या तीन खूप महत्त्वाच्या भूमिका आहेत. आणि या शिकवणीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? तो म्हणजे फक्त बाबांनाच या जगाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचं सगळं ज्ञान आहे आणि म्हणूनच तेच या ज्ञानाचं एकमेव सोर्स म्हणजे उगमस्थान आहेत. बरं, आता विद्यार्थी कोण आणि शिक्षक कोण हे तर कळालं. पण हे ज्ञान दिलं कधी जातं, ती वेळ कोणती, हे सुद्धा खूपच महत्वाचं आहे. चला पाहूया तो खास क्षण कोणता आहे.
तर हे ज्ञान ना 5000 वर्षांच्या एका मोठ्या कालचक्रात दिलं जातं. असं म्हणतात की सत्ययुग आणि त्रेतायुगात सुखच सुख होतं, पण नंतर द्वापर आणि कलियुगात सगळं कमी कमी होत गेलं, म्हणजे ऱ्हास झाला. आणि आत्ता आपण ज्या काळात आहोत तो आहे संगमयुग. म्हणजे या चक्राचा शेवट आणि नव्या चक्राची सुरुवात यांच्यामधला एक खूपच महत्त्वाचा काळ.
सोप्या भाषेत सांगायचं तर संगमयुग म्हणजे एका युगाचा शेवट आणि दुसऱ्याची सुरुवात. हा खूप छोटासा पण अतिशय महत्त्वाचा काळ आहे. का? कारण याच काळात हे खास ज्ञान सगळ्यांसाठी उपलब्ध होतं.
ओके, तर कोण आणि कधी हे तर आपल्याला समजलंय. आता बघूया की या ज्ञानामुळे नेमकं काय बदलतं. चला, आत्मा आणि जगाच्या या परिवर्तनाचा प्रवास कसा घडतो ते पाहूया.
या मजकुरात जगाची तुलना दोन नद्यांशी केली आहे. सध्याचं जग म्हणजे खाऱ्या पाण्याची नदी, जिथे आत्मे तमोप्रधान अवस्थेत आहेत, म्हणजे अत्यंत अशुद्ध. याला रावणाचं राज्य असंही म्हटलंय. पण भविष्यातलं जे जग असेल ते असेल अमृताची गोड नदी, जिथे आत्मे सतोप्रधान म्हणजे पूर्णपणे शुद्ध बनतील आणि त्यालाच म्हटलंय रामराज्य.
मग प्रश्न हा येतो की हे तमोप्रधानमधून सतोप्रधान होण्याचं परिवर्तन करायचं कसं? उत्तर एकदम सोपं आहे. बाबांच्या म्हणजे त्या परमात्म्याच्या स्मरणाने, आठवणीने आत्म्याला शुद्ध करायचं. हीच या संपूर्ण बदलाची गुरुकिल्ली आहे.
आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. या सगळ्या अभ्यासाचं, या परिवर्तनाचं फळ काय मिळतं, तो वारसा नेमका काय आहे? चला तर मग बघूया.
तर ही शिकवण पाळणाऱ्यांना जो वारसा मिळतो ना, तो काही साधासुधा नाहीये. ते संपूर्ण जगाचे मालक बनतात. त्यांना कायमचं सुख आणि आरोग्य मिळतं. आणि सगळ्यात मोठं परिवर्तन काय होतं माहितीये? ते म्हणजे सामान्य माणसामधून थेट देवतेमध्ये रूपांतर होतं.
आणि हे वाक्य बघा, हे या संपूर्ण प्रवासाचं सार सांगतंय. हे फक्त वैयक्तिक मुक्तीबद्दल नाहीये, तर संपूर्ण विश्वाचा मालक होण्याबद्दल आहे.